Hey hello guys, welcome to my first vlog. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आणि आज आम्ही जात आहे फिरायला आणि आम्ही थंड हवेच्या ठिकाणी जात आहे फिरायला. सो तर मी तुम्हाला माझी सगळी जर्नी शेअर करेन, आम्ही कोणते कोणते स्पॉट व्हिजिट केले त्या ठिकाणी ते सगळं शेअर करेन. आणि सकाळी आम्ही लवकरच निघालो आहे. आम्ही आलो आहे पाचगणीला. ठीक आहे. तर या पॉईंटचं नाव आहे पारशी पॉईंट. खूप मस्त पॉईंट आहे हा. सो let's see. छान आहे हा पॉईंट. गाईज, तर आता आम्ही जस्ट पारसी पॉईंट पाहून आलोय. तर खूप छान मस्त पॉईंट होता आणि आम्ही तिथे थोडेसे फोटोज व्हिडिओज क्लिक केले. आणि आता आम्ही आलोय टेबल लँड पॉईंटला. दाखवू तुम्हाला. हे बघा, दिसत आहे का? ऊन खूप आहे ॲक्च्युली. गाईज, खूप सुंदर असा पॉईंट आहे हा. जर तुम्ही कधी आले पाचगणीला तर तुम्ही हा पॉईंट व्हिजिट करा. छान आहे, सुंदर आहे. आम्ही जात आहे घोड्यावर.
हेच खाली येते का डायरेक्ट? ते बांधलेलं असतं ना, तुमचा अक्काच प्रेशर ताकदीचा इकडे पडला तर खाली येणार, ते फिरणार, पडत नाही.
मी बसणार आहे. योगेश,
बसा ताई तिथून.
Tiger cave.
This is tiger cave. तर आम्ही इथं गुफामध्ये आलो आहे.
You can see the gufa.
या, I think 20 आहेत ह्या steps. Look like mini Kashmir ना.
Yeah.
काही नाही दिसणार गाईज, because आम्ही आलो इथे.
Reverse कर.
दिसत गाईज, भीती वाटते ना.
Yeah, it's real natural air.
Wow, so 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 थंड, right? You see this? हा, तुम्ही पण घाबराल because आम्ही ऑलरेडी घाबरलेले आहे. You can see this. Oh my God. हो,
हा, ठीक आहे.
आता आलो आम्ही जस्ट गुफाच्या बाहेर. छान आहे, मस्त आहे प्लेस. आता इथे काहीतरी घेऊ आम्ही, चहा और कॉफी, आणि मग निघू. मस्त आहे प्लेस.
टेम्पल बघायला भेटतो. पाच नद्यांचा उगम होतो गाईच्या मुखातून.
ओके.
त्यात दोन नद्या इकडे येतात, कृष्णा, विष्णू, सावित्री यांचा उगम.
ओके, ती कोल्हापूरला जाते ती पंचगंगा ही इथून जाते का?
पण
आत्ताच आम्ही जस्ट टेबल लँड पॉईंटवरून आलो. तर खूप छान सुंदर प्लेस होतं ते. आणि ॲक्च्युली तिथं तुम्ही जर गेलात तर तिथे ते हॉर्स रायडिंगसाठी विचारतील. तर हॉर्स रायडिंग तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ते कव्हर करू शकता, otherwise you can skip that. आणि त्याच्यामध्ये पण चार्जेस आहे. तर ते ॲक्च्युली 9 पॉईंट्स, राईट, 9 पॉईंट्स दाखवतात. तर त्यानुसार तुम्ही ते व्हिजिट करू शकता. ॲक्च्युली छान होतं ते, मनी वर्थ होतं. I think ₹1500 आम्ही त्याच्यासाठी पे केले आणि छान होतं मस्त. त्यांनी टायगर केव पॉईंटही दाखवला. तर आतमध्ये मस्त कॅफे वगैरे होतं आणि छान होतं प्लेस. तर तुम्ही कधी आला पाचगणीला तर हे पॉईंट मिस करू नका. आता आम्ही आलो आहे सिडनी पॉईंटला.
जैसे परदेश में लोग जाते हैं, सब तुम्हारा तकदीर में मेहनत कम फल ज्यादा है, तो सब उल्टा हुआ है.
अभी सब उल्टा हुआ है बाबा.
उल्टा मैं क्या बोलते हैं, ये नजर पर सुनो दीदी, हमारा बाबा फिर तुम्हारा कामकाज में तुम्हारा.
सो नाईस यार.
चलो.
गाईज, तर पाचगणीमधला हा घोडस्वारीचा अनुभव फारच वेगळा होता. सुरुवातीला खूप भीती वाटली, पण नंतर जसं जसं आम्ही पुढे गेलो ना तर मजा आली. आणि ॲक्च्युली त्यांनी आम्हाला 9 पॉईंट दाखवले ह्या घोडस्वारीद्वारे आणि ह्यासाठी चार्जेस त्यांनी 1500 घेतले. जर तुम्ही कधी पाचगणीमध्ये गेलेत तर हे मिस करू नका गाईज. त्यानंतर आम्ही डिनर केला आणि आमच्या दिवसाचा शेवट केला. तर असा होता आमचा first experience. Thank you guys for watching. Please do like, share and subscribe.